चळवळी संदर्भात मी कविता सादर करतोय आपल्यासमोर. कवितेचं शीर्षक आहे कामगार चळवळ. कामगाराला कामगार जोडतो मी, जो भेटेल त्याला नमस्कार करतो मी, जो भेटेल त्याला नमस्कार करतो मी. कामगार चळवळ करतो मी, अस्तित्वाची लढाई लढतो मी. तुम्ही या माझ्या सोबतीला, तुम्ही या माझ्या सोबतीला, आपण सारे शोषित पीडित, समदुःखी समविचारी समतेसाठी करू या चळवळीतून मानवमुक्ती, करू या चळवळीतून मानवमुक्ती. नको गटबाजी, नको नेतेबाजी, नको गटबाजी, नको नेतेबाजी, आपण सारे भाऊ भाऊ, आपण सारे एक होऊ, समतेसाठी मशाल पेटवू, समतेसाठी मशाल पेटवू. कामगार ही एकच जात, मानवता हा एकच धर्म, माणसाला माणसातला माणूस जागवू, महाशक्ती भारत बनवू, महाशक्ती भारत बनवू. मी माझ्यापासून सुरुवात करतो, तुम्ही तुमच्यापासून सुरुवात करा. जुनी मानसिकता झटकून टाकू, सकारात्मकतेचा संदेश धरू, सकारात्मकतेचा संदेश धरू. जय हिंद.